इथे भालकरांचा 5001 चंदर बघू शकता चंदरला. आणि इथे 9191 पाखरे. आणि इथे कुटारीकरांचा सोन्या आणि त्यांचाच वासरू आहे. आणि इथे पाल्याचा बादल बघू शकता बादलला. इथे कुटारी सोन्या, पाल्याचा बादल आणि कुटारीकरांचा सोन्या बघू शकता. बघायचं स्वागत तुमचं vighneshmhatre_vlogsमध्ये. तर आज आलो आम्ही रिटघरला शर्तीना. आज लाईव्ह अड्डा पण आहे रिटघरचा, बघू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो आज कुठचे कोणते नदने आलेत आणि टॉपचे बायला पण आले ना आज, रास आले. चला तर दाखवतो. इथं छोट्या लक्षाचे मालक सुद्धा भेटलेत. तर छोट्या लक्ष कधी येईल?
येईल लवकर आता बुधवारी पाटगावच्या मैदानात.
ठीक आहे, भेटूया मग. मित्रांनो इथे नितलसचा मार्शल बघू शकता तुम्ही. मार्शलला आज खूप बैल आलेत अड्ड्यात. आणि इथं MIDC घोटचा टिप्या निघालाय आता खाली. मित्रांनो बघू शकता टिप्याचा राज. बघू शकता मित्रांनो टिप्या बघू शकता आजचा अड्डा. आणि इथे 9191 पाखरे. आणि इथे कुटारीकरांचा सोन्या आणि त्यांचाच वासरू आहे. आणि इथे पाल्याचा बादल बघू शकता बादलला. इथे कुटारी सोन्या. इथे भालकरांचा 5001 चंदर बघू शकता चंदरला. आणि इथे बादल आहे आपला 7007 सावल्या. मित्रांनो मथुर 1001चा टेम्पो सुद्धा आलाय आज अड्ड्यात, बघू शकता. पाल्याचा बादल आणि कुटारीकरांचा सोन्या बघू शकता. मित्रांनो टिप्या आणि मार्शल 500. मित्रांनो 5001 चंदर आणि तेजा.
किंग तेजा.
गेली. मित्रांनो, उंबरलेचा वजीर आणि रायफल. मित्रांनो, आतिश पेटेचा सुंदर. मित्रांनो, दादा सर्जा.
असं घुसलं असतं.
तर मित्रांनो, बालचा चंद्र आणि तेजा बघू शकता, लय मोठी गाडी आहे बिनजोडची. बालमानीना आडला मित्रांनो.
मोठ्या झाडाच्या बुंदाखाली ना शिक्षा पाकला तू सुतावच. अरे पण सुताव तिथे ना, आपण अचानक आलेलं तिथं सुतावर राहायची गरज आहे का? तो पण मधल्या भागात.
मित्रांनो, चिक्या 4x4 आणि नवपडचा साजन बघू शकता. मित्रांनो, बटर आणि लादेन.
अरे त्यांचे जोर कधीच गेलाय.
लागला बादल, लागला बादल. खूप दिवसांनी बादल व्हायचा कमबॅक बघू शकतो इथं. बादल डॉनचा गुलाल बघू शकता, खूप दिवसानंतर कमबॅक. मित्रांनो, आता बादलची गाडी झालेली आहे, तर चाललो घरी.
कुठे घरी जायचंय का?
मग आता आलो रिक्षा जवळ, आता रिक्षा बसतो डायरेक्ट घरी.
बालजी.
चला भेटूया घरी जाऊन. तर मित्रांनो, आता आम्ही थांबलोय तर चार कापाला, तर रिक्षा बसतो. बघू शकता आम्ही येड हवा भाई. तर चला भेटूया पुढं.